शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, परी ज्ञान योगेश्वराचे. कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा.
बालमित्रांनो, तुमचे पालक, तुमचे शिक्षक किंवा तुमच्यापेक्षा मोठी असणारी माणसं तुम्हाला सतत काही ना काहीतरी उपदेश करत असतात आणि तुम्हाला याचाच मनस्वी कंटाळा असतो. पण या सगळ्यामधून तुम्ही चांगलं बोलावं, चांगलं वागावं, चांगलं घडावं आणि तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल व्हावा एवढाच उद्देश असतो. तुमच्या मनातील विचारांवरती योग्य ते संस्कार होणं महत्त्वाचं असतं. आता संस्कार म्हणजे काय? तर संस्कार म्हणजे ज्या विचारांमुळे, ज्या शिकवणीमुळे तुमचं भावी आयुष्य सदाचार संपन्न, सुखी, समाधानी होतं. ए, तुम्हाला कुंभार माहिती आहे का रे? हम्म, जो मडकी बनवतो तो. तर तो काय करतो, तो नदीकाठची माती आणतो. आता ही माती थोडी स्वच्छ असते, पण तो ती स्वच्छ करतो, तिचा गोळा चाकावर टाकतो आणि चाक फिरवून त्या मातीच्या गोळ्याला सुंदर आकार देतो आणि मग त्याचाच एक छानसा माठ तयार होतो. म्हणजेच तो काय करतो, तर तो त्या मातीवर योग्य ते संस्कार करतो. त्याचप्रमाणे लहान मुलांवरती योग्य ते संस्कार करून त्यांच्या मनातील विचारांना योग्य तो आकार देण्याचं काम मोठी माणसं करत असतात. आता तुम्ही म्हणाल, हे संस्कार आम्हालाच का? असं वाग, असं वागू नकोस, ही बंधनं आम्हालाच का? तर काय आहे, लहान मुलांना योग्य काय, अयोग्य काय याचं मार्गदर्शन होणं अतिशय महत्त्वाचं असतं. आता चांगलं पीक येण्यासाठी सुपीक जमीन ही हवीच. तसंच मनाचं आहे. तुम्ही चांगले घडण्यासाठी, तुमच्या हातून चांगली कृती घडण्यासाठी तुमच्या मनावर चांगल्या विचारांचे संस्कार असले पाहिजेत. हेच समर्थांनी त्यांच्या वाङ्मयातून सांगितलंय. समर्थ म्हणतात,
नसे गर्व आंगी सदा वीतरागी, क्षमा शांती भोगी दया दक्ष योगी. नसे लोभना क्षोभना दैन्यवाणा, यही लक्षणी जाणीजे योगी राणा.
हे जग परमेश्वरानं निर्माण केलं आहे. याच्यातली प्रत्येक गोष्ट त्याच्या नीतिनियमांप्रमाणे बनली आहे. माणसाला देखील त्यानंच निर्माण केलं आहे. माणसाला त्यानं चांगली बुद्धी दिली आहे. कशासाठी? तर त्यानं त्याचं आयुष्य चांगल्या पद्धतीनं जगावं म्हणून. पण काही लोकांना त्यांच्या शक्तीचा, पैशाचा, बुद्धीचा अहंकार होतो आणि मग त्यांना असं वाटतं की ही सगळी त्यांचीच कमाई. ते देवालाही मानायला तयार होत नाही. त्यांना अहंकार होतो. पाप पुण्याचा विचारही त्यांच्या मनाला शिवत नाही. आणि मग मग कशामुळे तरी, कोणामुळे तरी त्यांच्या या अहंकारास छेद जातो आणि मग त्यांच्या गर्वाचं घर खाली येतं आणि ते सत्याला शरण जातात. आता ही साधू आणि दरोडेखोराची गोष्टच बघा ना. एकदा एक साधू एका गावातून दुसऱ्या गावात जात होते. वाटेत लागलं मोठं जंगल. त्या जंगलात एक दुष्ट दरोडेखोर राहत होता. त्याच जंगलातून काही अंतर चालून गेल्यावर नेमकं त्यांना दरोडेखोरानं अडवलं. इतर लोक असं अडवल्यावर त्याचा भयानक अवतार बघून घाबरत, गयावया करत, दयेची भीक मागत, जवळचं सगळं काही त्याला देऊन टाकत, त्याच्या पायावर लोळण घेत. मात्र साधूंनी असं काहीही केलं नाही. दरोडेखोरानं अडवल्यावर ते शांतपणे थांबले.
ए गोसावड्या, थांब तिथंच. कुठं निघालास?
पुढच्या नगरामध्ये माझं प्रवचन आहे, मी तिकडे चाललोय बाळा.
काहीतरीच काय, मुकाट्यानं तुझ्या जवळचे ते माझ्या हवाली कर.
माझं माझं असं माझ्यापाशी काही नाही. जे काही आहे ते त्या परमेश्वराचं, त्याची सत्ता चालते इथे.
इथं माझी सत्ता चालते, माझी, समजलास?
तुझी सत्ता चालते इथे.
होय, जंगलचा राजा आहे मी. इथे सगळे मला घाबरतात. मी सांगेल तसं ऐकतात, मी सांगेल तसं वागतात. निर्माता आहे मी इथला.
निर्माता आहेस तू.
हा,
माझं एक काम करशील?
काय कोणाचं ऐकत नाही, समधी लोक माझं ऐकतात, समजला?
मग राहिलं.
ठीक आहे ठीक आहे, कळलं मला. गोसावड्यास तू दरिद्रीच असणार. बोल, काय पाहिजे तुला? पैसा, अडका, धन, काय?
<laughs> यातलं मला काही नको. ते झाड दिसतंय तुला? हा, ते झाड. फक्त एक काम कर, त्या झाडाची पाच पानं फक्त तोडून आण.
बस इतकंच? फक्त पाच पान आत्ता आणतो.
बस.
हरिओम हरिओम हरिओम.
घ्या, झालं समाधान?
छान छान, वा. झाडांना न विचारता झाडांना ओरबाडून त्यांना दुखावून तू ही पानं तोडून आणलीस. मी सांगितलं म्हणून आणलीस. खरंच तुझी सत्ता चालती बरं का इथे.
पटलं ना?
<laughs> आता एक काम करशील, ही पानं आहेत ना, ही पानं पुन्हा जाऊन त्या झाडांना आहे तिथेच लावून ठेव.
हा, डोसकं बिस्क फिरलंय का तुझं? म्हणे पानं झाडाला लाव, कसं शक्य आहे ते?
का का शक्य नाही तुला? अरे तुझी सत्ता चालती ना इथे, काय अवघड आहे तुला?
हो, पण पानं झाडाला कशी लावता येतील?
जे तुला दुरुस्त करता येत नाही, पूर्ववत करता येत नाही, ज्याची निर्मिती करता येत नाही, त्या गोष्टी तू कोणत्या अधिकाराने आणि कशासाठी तोडतोयस? हं? काय मिळतं तुला यातून? सुख, शांती, समाधान.
खरंच काय मिळतं मला इथनं? काही मिळत नाही. लोक मला घाबरतात, माझ्याशी चार शब्द प्रेमाने कोणी बोलत नाही. माझं नाव काय ते मी विसरून गेलोय. मी माणसात राहिलो नाही. तुम्ही पहिले, तुम्ही मला माणुसकीने वागवलं. मी काय करू महाराज, मी काय करू?
शांत हो, शांत हो बेटा, शांत हो. मी तुझ्यावर चिडलो नाही ना? हां, एक लक्षात ठेव, माणसानी माणसाशी माणसासारखंच वागायचं असतं. मी माझं हा अहंकार सोडून द्यायचा असतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शब्दांना देखील कोणाला दुखवायचं नसतं.
मी वचन देतो, आजपासून मी हिंसा सोडली. मी कोणाला शस्त्रानं काय शब्दानं देखील दुखवणार नाही. हा भयानक दरोडेखोर आता मेला, बघालच तुम्ही.
तथा असतो.
आणि खरंच तो दरोडेखोर आमूलाग्र बदलला. एक दिवस तो एका गावात गेला. लोकांनी त्याला ओळखलं. वेश बदलला असला तरी ओळखलं. आणि त्याचा त्रास झालेले लोक गावात खूप होते. त्यांनी हे त्याचं नवीन नाटकच समजलं आणि सर्व लोक संघटित झाले आणि त्याला मारू लागले. पण त्यांनी काहीही प्रतिकार केला नाही, की तो लोकांच्या अंगावर धावून गेला नाही, की त्यांना शिव्या दिल्या नाहीत. एकदा ठरलं की ठरलं. मग काहीही आणि कोणतीही कारणं दरोडेखोराला आड आली नाहीत. यासाठी निश्चय हवा, दृढ निश्चय हवा.
मारता काय त्याला? हा, कशासाठी मारताय तुम्ही? तो पूर्वी दरोडेखोर होता, आता तो दरोडेखोर नाहीये. आता त्यांनी वाटमाऱ्या बंद केल्या आहेत. सामान्य माणूस झालाय तो. बेटा, आज तुझा पुनर्जन्म झालाय. अहिंसा म्हणजे काय हे तुला अनुभवाने कळलंय बेटा.